हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life and swami सेवामध्ये. स्वामी समर्थ महाराजांचे अनुभव हे प्रत्यक्ष सेवा केल्याने तर येतच असतात, पण कदाचित असंही घडतं की आपल्याला स्वामींविषयी काही माहिती नसतं, तरीसुद्धा स्वामी आपल्या आयुष्यात येतात आणि एखादं सुंदर असं आपल्याला अनुभूती देऊन जातात. तर खूप सुंदर असा ह्या आजचा अनुभव आहे, ऐकूया त्या ताईंच्या शब्दात. ताई म्हणतात, सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या आयुष्यामध्ये माझं सर्वात मोठं स्वप्न साकार स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने झालेलं आहे. मी पुण्या साईडला राहते आणि माझा अनुभव मी सांगताना आज खरंच मनापासून स्वामींना खूप म्हणजे खूप धन्यवाद करत आहे. स्वामींच्या आशीर्वादांच्या कारण आज मी ही आनंदाची अनुभूती तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर घडलं असं, माझा जो परिवार होता, ज्या परिवारामध्ये माझे लग्न झाले त्या परिवारामध्ये कोणालाच मुलगा नव्हता. आमच्या 4 परिवारांमध्ये एकालाही मुलगा नव्हता, मुलीच होत्या सर्वांना. आणि विशेष म्हणजे माझं लग्न तिथे झालं तेव्हा मी स्वामी सेवेमध्ये नव्हती. मला स्वामींविषयीसुद्धा काही माहिती नव्हते. आणि जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा विषय असाच निघायचा, यांच्या परिवारामध्ये मुलगा नाही, आता काय माहिती कोणाला मुलगा होतो, याला होतो किंवा नाही, असं म्हणजे सहजच असं बोलणं. ज्या घरामध्ये मुलगा नाही त्या घरामध्ये म्हणजे लोकं खूप वेगळ्याच नजरनी पाहत असतात. एखाद्या वेळेस कोणाच्या लग्नामध्ये गेले तरी ते लोकं अरे यांच्या इथे तर मुलीच आहे असं म्हणून हे करतात. 7व्या महिनी वटभरणीचा जो प्रोग्राम असतो तो करतात, तेव्हाही खूप चुकीच्या नजरने आमच्या घरामधल्या ज्या स्त्रिया होत्या त्यांच्याकडे पाहत होते. कधीच कोणाला म्हणजे वटी भरण्याकरता उभं करत नव्हते, कारण की यांनी भरली तर हिलाही मुलगी होईल. म्हणजे विचार त्या लोकांचे खूप वेगळे होते. माझं लग्न झालं तेव्हा मी बऱ्याच आजूबाजूच्या ज्या ताई किंवा काकी लोकं होते त्यांच्याकडून मी ऐकत होते की तुमच्या घरामध्ये मुलगीच होते, तुलाही मुलगीच होईल असं मला ते म्हणायचे. पण मुला-मुलीमध्ये मला काहीच फरक नव्हता, कारण आपण एवढा विचार करत नाही, पण जुने लोकं जे आहे ते खूप विचार करतात. पण माझ्यासोबत तर उलटंच घडलं. माझ्या लग्नाला 7 वर्ष होऊन गेले तरीसुद्धा मला काही संतान नाही. मुलगी ही मला आवडत होती आणि मी खुश झाली असती मला मुलगी झाली असती तर, पण तीही मला झाली नाही. आणि तुम्हाला हे समजतच असेल की लग्नाच्या 2-3 वर्षानंतरही जर का बाळ झालं नाही तर सर्व टेन्शनमध्ये येतात आणि ट्रीटमेंट वगैरे चालू करतात. मी ट्रीटमेंट चालू केली तरीसुद्धा मला फरक होत नव्हता. मी खूप निराश झाली. म्हणजे ते मुलगा नाही ते तर जाऊच द्या, पण मला तर संततीच नव्हती, मुलगीसुद्धा मला झाली नाही. मला खूप कसं तरी वाटायचं, मी खूप निराश राहायची. मी कोणासोबत बोलतसुद्धा नव्हती, माझी माझी एकटी बसून राहायची.
अचानक एका दिवशी हातामध्ये मी मोबाईल घेतला आणि काय माहिती तारक मंत्राविषयी मी ऐकलं होतं, पण कसा काय तारक मंत्रच माझ्यासमोर आला ते मलाच नाही माहिती. आणि मी tarak mantra लावला. मला tarak mantra विशेष करून माहिती नव्हतं, फक्त एवढं माहिती होतं की स्वामींचा tarak mantra असतो, पण तो काय असतो ते मला काहीच माहिती नव्हतं. आणि जेव्हा tarak mantra लावला तेव्हा ते शब्द ऐकून मला खूप रडू आला, खूप. आणि तेव्हापासून माझं एक नियम झालं, मी रोज स्वामींचा tarak mantra ऐकत होती. आणि हळूहळू मी स्वामींचे tarak mantra ऐकले म्हणजे सर्चमध्ये अनुभवसुद्धा स्वामींचे येत होते, मग मी ते पण ऐकत होती. आणि तसं ऐकता ऐकता माझ्या मनामध्ये स्वामींविषयी श्रद्धा उत्पन्न झाली आणि मला असं वाटलं की चला आपण पण स्वामींची सेवा करूया. मग मी स्वामींचे फोटो आणले माझ्या घरी, स्वामींची मूर्ती आणली आणि स्वामींची सेवा मी चालू केली. आणि स्वामींची सेवा चालू करत असताना मी स्वामींना नेहमी हेच म्हणायची की महाराज माझी इच्छा पूर्ण करा, मला संतती द्या. आणि माझी जिद्द होती की मला मुलगाच हवा म्हणून. मग मला असं लागलं की चला हे लोक इतकी सेवा करतात, यांना अनुभूती येते, तर आपण पण सेवा घेऊया. मग मी संतती प्राप्तीसाठी सेवा घेतली केंद्रामधून आणि मी ते सेवा चालू केली. मी नवनाथ पारायण केले, एकादशीच्या दिवशी जी सेवा करता मी ते केली. आणि असं सेवा करता करता माझा स्वामींवरती खूप विश्वास होता, पण एक वर्ष ह्या पलटून गेला तरीसुद्धा मला काही अनुभव आला नाही. मग मला खूप राग यायला लागला की इतकी सेवा केल्यावरती सुद्धा स्वामी माझ्याकडे पाहत नाही आहे किंवा माझी इच्छा पूर्ण करत नाही आणि मी काही तर स्वामींना चुकीचं मागतच नाही ना, तर स्वामी का माझी इच्छा पूर्ण करत नाही आहे. मी जेव्हा पण स्वामींजवळ बसायची तेव्हा स्वामींना हेच म्हणायचे, स्वामी मी तुम्हाला पैसे धनदौलत काहीच मागत नाही आहे, मी फक्त तुम्हाला आई होण्याचं एक सौभाग्य मला प्राप्त व्हावं ह्याच आशीर्वाद मागत आहे आणि तुम्ही का माझी इच्छा पूर्ण करत नाही स्वामी, तुम्हाला इच्छा पूर्ण करावीच लागेल. आणि तसं बोलत मी स्वामींसोबत खूप म्हणजे भांडायची. एका दिवशी तर मी इतकी थकली ना की मी स्वामींना सरळ बोलली, बरं जे सर्वे करताय ना ते तुम्ही माझ्यासोबत करताय, तुम्हाला काहीच माझी चिंता नाही, मी तुमची इतकी सेवा करते तरीसुद्धा तुम्ही मला त्याचे काही फळ देत नाही, मी आता नाही सेवा करणार आणि तुम्ही खुश व्हा, तुम्हाला आवडतंय ना मला असं पाहून, मी असं स्वामींना म्हणाली. आणि मी खूप रडली आणि ते 8 दिवस माझे इतके खराब गेले ना, मी स्वामींची सेवा पण करत नव्हती, मी tarak mantra पण ऐकत नव्हती आणि मी स्वामींसोबत बोलत पण नव्हती. फक्त करायचं आहे म्हणून, दिवा लावायचा आहे म्हणून तसं दिवाबत्ती वगैरे करायची. आणि अचानक 8 दिवसानंतर माझी तब्येत ही खराब झाली. मला खूप चक्कर यायला लागले आणि माझ्या मिस्टरांना समजले होते की ही स्वामी सेवा करत नाही आहे आणि ही नाराज आहे स्वामींवरती आणि जेवण वगैरे मी व्यवस्थित करत नव्हती. माझे मिस्टर मला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आणि जेव्हा हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले असं वाटलं BP वगैरे लो झाली असेल किंवा टेन्शनच्या कारण चक्कर येत असतील, पण जेव्हा चेक केलं तेव्हा माहिती झालं की मी प्रेग्नंट आहे. आणि तो जो आनंद माझा होता तो इतका मोठा होता म्हणजे मी तुम्हाला ते व्यक्तसुद्धा करू शकत नाही. आणि जशी मी घरी आली तशी मी स्वामींजवळ गेली आणि स्वामींची माफी मागितली. मी इतकी रडली, इतकी रडली स्वामींजवळ बसून की स्वामी मला क्षमा करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मी मनामध्ये आलं तसं तुम्हाला बोलत होती. स्वामी आई माझी खूप मोठी चूक झाली, मला क्षमा करा, असे मी बोलून स्वामींजवळ रडत होती. आणि असेच हळूहळू दिवस लोटले आणि 9 महिने कसे पूर्ण झाले हे समजले पण नाही. स्वामी कृपेने तेव्हा मी खूप चांगल्या सेवा करू लागली आणि मला विश्वास होता की मला मुलगाच होणार आहे. पण जवळचे जे लोक होते ना त्यांना हेच वाटायचं की यांच्या घरात मुलगीच होते, यांच्या घरात मुलगा होत नाही. तर सर्वांना हेच बाई 7 वर्षानंतर, 7-8 वर्षानंतर मला प्रेग्नेन्सी राहिली होती. मला त्याचा आनंद होता आणि कुठे ना कुठे मला असं वाटत होतं मुलगी झाली तरी मला हरकत नाही, स्वामीचा प्रसाद आहे ह्या माझ्यासाठी. आणि माझी डिलिव्हरी झाली आणि माझी डिलिव्हरी ही गुरुवारलाच झाली आणि गुरुवारच्या दिवशी माझ्या घरामध्ये एका मुलाने जन्म घेतला. 8 वर्षानंतर माझ्या घरामध्ये, आमच्या पूर्ण कुटुंबामध्ये आमच्या वंशाने जन्म घेतला होता, कारण आमच्या घरामध्ये मुलीच होत्या आणि मुलगा झाला म्हणजे सर्वांना इतका आनंद झाला. आणि मला तर 8 वर्षानंतर बाळ झालं त्याचा इतका आनंद होता. आमचा पूर्ण परिवारही खुश होतो आणि आमच्या घरामध्ये मीही आणि माझे मिस्टर, माझे सासू-सासरे एकदम प्रचंड आनंदित होते. आणि मला खूप म्हणजे खूप विश्वास जो माझा स्वामींवरती होता तो जास्त वाढला आणि मला खरंच असं वाटलं की खरंच स्वामी समर्थ महाराज आपल्या सर्व इच्छा पूर्ण करत असतात आणि स्वामी समर्थ महाराज आपण जे बोलत असतो ते ऐकत असतात. खरंच स्वामी आपल्या जवळच असतात, पण कधी-कधी आपण ना आपली इच्छा पूर्ण नाही झाली तर स्वामींवरती रागवतो. पण स्वामींनी तरीसुद्धा मला जवळ घेतलं आणि माझी इच्छा पूर्ण केली. आणि विशेष म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये स्वामी आल्यानंतर मी ह्या एक वस्तूचा अनुभव घेतलेला आहे की मला कोणताही अनुभव येत असला तर तो मला गुरुवारी आणि गुरुवारच्याच दिवशी कोणतीही शुभ वस्तू ही माझ्यासोबत घडत असते. गुरुवार ह्या माझ्याकरता खूप म्हणजे खूप लकी आहे. आणि स्वामी समर्थ महाराज माझ्या आयुष्यात आले, माझं आयुष्य पूर्ण बदलवलं, मला एक सुंदर आणि गोड असा मुलगा दिला स्वामींनी. आणि आई होण्याचं मला जे सौभाग्य होतं ते प्राप्त स्वामी सेवेमुळेच झालं. खरंच मी स्वामी समर्थ महाराजांची खूप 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 आभारी आहे. मी फक्त स्वामींना हेच सांगते की स्वामी जोपर्यंत माझ्या शरीरामध्ये प्राण राहील तोपर्यंत मला तुमची सेवा करू द्या, माझ्याकडून तुमची सेवा घडू द्या. श्री स्वामी समर्थ. मला किती सुंदर अनुभव होता या ताईचा. खरंच आई होणं म्हणजे खरंच खूप सौभाग्याची गोष्ट असते आणि ज्या आई होतात त्यांना यांचा तर चांगल्यापैकी अनुभव असेलच.
नशिबाले असतात ज्यांना मूल होतं. खरंच खूप सुंदर अनुभव ह्या ताईंनी त्यांचा सांगितला आणि विशेष म्हणजे त्या मोबाईल थ्रू जुळल्या स्वामी सेवेमध्ये आणि त्यांना इतकी सुंदर अनुभूती स्वामी समर्थ महाराजांनी दिली आणि त्यांचं आयुष्य हे पूर्ण झालं. कारण ज्या वस्तूसाठी त्या रडत होत्या किंवा ज्या वस्तूसाठी त्या तरसत होत्या ते स्वामी आईंनी पूर्ण केली. खूप सुंदर अनुभव होता आजचा. तुम्हाला कसा वाटला आजचा अनुभव नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. तुमचे अनुभवसुद्धा तुम्ही ह्या चॅनलवरती शेअर करू शकता. अनुभव शेअर करण्यासाठी आमच्या ग्रुपला जॉईन व्हा, तुमचा अनुभव सांगा. बाकी झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी माझ्या स्वामी यांना प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.